मी सदस्य असताना मला तिथेसुद्धा कुठल्याही प्रकारचं पद नव्हतं महाविकास आघाडी सरकार जेव्हा फॉर्म झाली तेव्हा इतर नेत्यांच्या जवळच्या लोकांना संधी दिली गेली पण मला तिथं पद नव्हतं आणि आम्ही कधी तिथं कंप्लेन केली नाही कारण सुरुवात होते आणि त्यानंतर आम्ही सर्वजण संघर्षच करतो आता अजितदादांनी तो निर्णय का घेतला राजकीय दृष्टिकोनातून कदाचित तो चुकीचा दिसत असला तरी त्यांच्या पक्षामध्ये जर त्यांचे आमदार नाही तर त्यांचे नेते हे ते कुठंतरी कुजबूज करत असतील नाहीतर हा बाहेर जाण्याची संभावना वाढल्यानंतर कदाचित नेता म्हणून दादांना दुसरा कुठला पर्याय राहिला नसेल कोणावरच विश्वास नसल्यामुळे घरच्यांनी व्यक्तीला दिलं ते योग्य ठरू शकतं पण मग अजितदादांचं कुटुंब आता हे वेगळं कुटुंब आहे आणि आदरणीय पवारसाहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे जे कुटुंब आहे ज्याच्यामध्ये पवारही येतात आणि सर्व इतर लोक येतात हे वेगळं कुटुंब आहे त्यामुळे दोन्ही कुटुंबाला तुम्ही एकत्रित घेऊन कसं चालू शकता असं मला तरी वाटतं कसं आहे लहानपणीपासून सुप्रियाताई आणि अजितदादा भाऊ बाई म्हणून फार क्लोज राहिलेले आहेत म्हणजे दादा श्रीनिवास काका असतील यांच्या आणि माझे वडील असतील आणि इतर जे सर्व आहेत त्यांच्याबरोबर ते राहून सुट्ट्या आणि ह्या सगळ्या गोष्टी बघितल्यानंतर तर नक्कीच ज्या व्यक्तीने लहानपण हे ज्या लोकांबरोबर घालवलेलं आहे तर नक्कीच त्या बाबतीत त्या भावनिक असू शकतात आणि भावनेच्या भरामध्ये हो आपण कधी कधी काय गोष्टी बोलू जाऊ शकतो त्यांचा नक्कीच भावनेच्या भरामध्ये हो प्रयत्न असतो कुटुंब एक राहावं राजकीय दृष्टी